खूप छान छान डिसिजन घेते आणि मेहनती मुलगी आहे, त्यामुळे आम्ही तिला नेहमीच सहकार्य करणार.
आमचा तिला सगळ्या गोष्टीला सपोर्ट आहे आणि असंच तिला सपोर्ट करत राहू आणि ती अशीच मोठी होऊ दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्सोवा विधानसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि वर्सोवा विधानसभेचे आमदार हरून खान यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर वर्सोवा विधानसभा महिला समन्वयक मेघना काकडे माने यांच्या नेतृत्वात आणि आमदार हरून खान यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. विशेष म्हणजे या शिबिरात महिलांमध्ये कर्करोगांसंबंधित चाचण्या घेण्यात आल्या आणि त्यासोबत जनजागृती करण्यात आली. या आरोग्य शिबिरासाठी रिलायन्स फाउंडेशन यांचे विशेष सहकार्य लाभले. शिबिराचं उद्घाटन आमदार हरून खान आणि विभाग प्रमुख महिला संघटिका अनिता बागवे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेना नेते अमोल भैया कीर्तिकर यांनी विशेष उपस्थिती लावली. महिला शाखा संघटिका मिनाली पाटील, विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती पाहायला मिळाली. शिबिराला स्थानिक महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जागृत महाराष्ट्रशी बोलताना आमदार हरून खान आणि अमोल भैया कीर्तिकर यांनी मेघना काकडे माने यांच्या सामाजिक कार्याचं मनपूर्वक कौतुक केले.
मेघनाताई यांच्या पुढाकाराने आमच्या शिवसेनेच्या सर्व या वर्सोवा विधानसभेच्या महिला आहेत त्यांच्या माध्यमातून आणि खास करून रिलायन्स फाउंडेशन जे हॉस्पिटल आहे त्यांच्या डॉक्टर्सच्या माध्यमातून आज या ठिकाणी ब्रेस्ट कॅन्सरचं एक चेकिंग आणि त्याच्यावरचं पुढचं मार्गदर्शन आज स्थानिक महिलांना मिळणार आहे. रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून मेघनाताईंच्या पुढाकाराने आणि आमच्या वर्सोवा विधानसभेच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने जो हा ब्रेस्ट कॅन्सर संदर्भात जो अवेअरनेस कॅम्प किंवा महिलांचे इतर काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्या संदर्भाचा जो काही मेडिकल कॅम्प ठेवला त्याच्याबद्दल मी त्यांना खरोखर शुभेच्छा देतो.
कि आज जो ये कार्यक्रम यहाँ पे मेघना काकड़े माने ने लिया है, हमारी महिला आघाड़ी विभाग प्रमुख अनिता बागवे इनके मार्गदर्शन में और हमारी सारी महिला शाखा प्रमुख के साथ हमारे पुरुष शाखा प्रमुख, पुरुष उपविभाग प्रमुख भी इनके साथ में है। आज आज का जो इन्होंने कार्यक्रम लिया ये बहुत उल्लेखनीय कार्यक्रम है और ऐसे कार्यक्रम करना बहुत ज़रूरी है।
आज मी पहिलं अभिनंदन करेन मेघना मानेचं. त्या कालपर्यंत समन्वयक होत्या, पण त्याआधीच त्यांनी हा प्रोग्राम ठेवला होता कॅन्सरचं शिबिर. आणि मला कॅन्सरचं म्हटलं तर मी ह्याच्यातून गेलेली आहे, त्यामुळे कॅन्सरचा जो काही त्रास होतो तो मी अनुभवलेला आहे. त्यामुळे मी तिला लगेच म्हटलं खरोखर ही चांगली का कार्यक्रम आहे हा चांगला आणि तू घे. आणि तिने घेतला आणि कालच तिची नियुक्ती झाली संघटकपदी, विभाग संघटकपदी. त्याच्यामुळे मला असा आनंद होतो आहे की ती ह्याच्या पुढेही असे चांगले चांगले कार्यक्रम करेल.
आमच्या ज्या विधानसभा संघटक आहेत नवीन नवनियुक्त मेघना काकडे माने, यांनी पंधरा दिवसापासून हा कार्यक्रमाची कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलेले आहे. हा कार्यक्रम हा महिलांसाठी उपयुक्त अशासाठी आहे की महिला ह्या जेवण बनवण्यापासून, मुलांचं संगोपन करण्यापासून ते स्वतःच्या पायावर उभ्या राहण्यासाठी म्हणून नोकरी धंद्यासाठी बाहेर पडतात. अनेक वस्तूंशी त्यांचा संबंध येतो. त्यामुळे कर्करोग, की ज्याला आपण इंग्लिशमध्ये कॅन्सर म्हणतो, हा महिलांमध्ये जास्त पसरण्याचा संभव जास्त असतो. म्हणून त्यांना जागृतीकरण करावं आणि ज्या महिलांना पहिल्या स्टेपमध्ये काही कॅन्सरचे जंतू आढळले असतील तर त्यांचा ताबडतोब उपचार व्हावा, या उदात्त हेतूने महिला मेघना काकडे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
शिक्षण एक एक आम्हाला शिक्षण दिलं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा वसा घेत गेल्या अनेक पिढ्या आम्ही रस्त्यावर उतरून समाजामध्ये जाऊन समाजातील शेवटच्या घटकापर्यंत जाऊन आम्ही आमच्या मदतीचा हात देत आहोत. आणि त्याचाच एक छोटासा उपक्रम म्हणून शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन, त्याचप्रमाणे युवासेना प्रमुख माजी पर्यावरण मंत्री आमदार आदित्य साहेब ठाकरे आणि वर्सोवाचे कार्यक्षम आमदार ज्यांचं नाव अरुणबाई आहे आणि त्यांनी त्यांच्या कामाचा जो धडाका वर्सोवामध्ये चालू केलेला आहे, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वर्सोवा महिला आघाडीतर्फे आज आम्ही या ठिकाणी सर्व महिलांसाठी मोफत असा आरोग्य शिबिर ठेवलेला आहे. या आरोग्य शिबिराचा एक युनिक पॉईंट असा आहे की एच एन रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी येथे तीन प्रकारच्या कॅन्सरचं स्क्रीनिंग आम्ही ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये स्तनाचा कॅन्सर असेल, मुखचाचणी असेल आणि त्याचप्रमाणे गर्भाशयाच्या पिशवीची चाचणी असेल. अशा तीन महत्त्वाच्या ज्या चाचण्या आहेत आणि त्या अतिशय मौल्यवान अशा आणि त्याच्यासाठी आपण बाहेर गेलो तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फी द्यायला लागते. आज आपण बघतोय की भारतामध्ये मृत्यूचा दोन नंबरचा जो आजार आहे ज्याच्यामुळे सर्वात जास्त मृत्यू होतात त्याचं कारण हे कॅन्सर आहे आणि महिलांमध्ये कॅन्सरचं जे वाढतं प्रमाण आहे त्याच्याबद्दलची जी जनजागृती करायची आहे त्याच्यासा त्याच्यासाठीचा हा एक छोटासा उपक्रम म्हणून आम्ही हा कॅम्प ठेवलेला आहे. त्यासाठी मला माझ्या सर्व महिला भगिनी असतील, आमदार असतील किंवा सगळे पुरुष पदाधिकारी असतील, युवा सेना असेल, या सगळ्यांचं मार्गदर्शन त्याचप्रमाणे मोलाचं सहकार्य मिळालं.
उपस्थित महिलांनी देखील त्यांच्या कार्याबद्दल विशेष अभिनंदन व्यक्त केले.
मेघना काकडे यांना पुष्कळ म्हणजे आभार आणि अभिनंदन करीन त्यांचं की त्यांनी चांगल्या प्रकारे हा कॅम्प घेतला आणि हा गरजेचा होता. ॲक्च्युली महिलांना हे सगळं आम्हाला जे जसं आमच्या अनिताताई बागवेंना सांगितलं की कॅन्सर हा प्रत्येक लवकर कळत नाही, उशिरा लास्ट स्टेपला कळतो आणि मग महिलांचा इलाज होत नाही. स्पेशली आता माझी एक गटप्रमुख होती, तिचं पण तेच झालं, आम्हाला कळलं ती लास्ट स्टेजला गेलेली आणि ती म्हणजे एक वर्षातच ऑफ झाली. ते दुःख आहे. पण आज जर हे कॅम्प आधी झाला असता तर आमचे एक कार्यकर्ता आम्ही गमावू शकलो नसतो.
हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे मेघनाने, खूप छान ठेवला आहे. तिचा आम्हाला म्हणजे आमचा तिला सगळ्या गोष्टीला सपोर्ट आहे आणि असंच तिला सपोर्ट करत राहू आणि ती अशीच मोठी होऊ दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या मेघना काकडेने जातीने स्वतः लक्ष देऊन महिलांच्या याच्यासाठी केलं आहे. हे काम जे केलं आहे फार उत्कृष्ट केलेलं आहे. आणि महि हे मेघना काकडे अशा आहेत की खूप कोऑपरेटिव्ह आहे, तरुण आहे, त्याच्यामुळे ती आपलं डिसिजन फास्ट घेते, खूप छान छान डिसिजन घेते आणि मेहनती मुलगी आहे. त्यामुळे आम्ही तिला नेहमीच सहकार्य करणार प्रत्येक गो गोष्टीमध्ये. आणि हे जे काही आज तिने केले ना, खूप चांगलं काम केलेलं आहे. कारण काय, महिलांना कळत नाही की आपल्याला कितीपर्यंत त्रास होतो आहे, नाही होते ते, पण आज इथे त्यांना आल्यावर कळतं आहे की आपण चांगले आहोत किंवा आपला काय प्रॉब्लेम आहे असं. आणि त्याच्यामुळे मी मेघनाला खूप हे करते. खूप धन्यवाद मेघना काकडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये जो इन्होंने कैंप लिया है वो मेरे लिए पर्सनल है, because ये कैंसर से रिलेटेड है एंड मेरी मदर को भी कैंसर हुआ है दो हज़ार तेईस में, यूट्रस का कैंसर। तो मुझे मालूम है कि ये अगर पेन होता है तो कैसा आदमी को लगता है, उसकी फैमिली को लगता है। So this initiative is done by मेघना जी, मेघना काकड़े माने जी, जो कल ही विधानसभा संगठक बनी, उनके पहले उसके पहले विधानसभा समन्वयक थी। तो ये एक उनको ये कैंप लेने का और अलग अलग काम करने की वजह से धीरे धीरे प्रमोशन मिल रहा है। तो और I hope आगे जाके वो कॉरपोरेटर भी बने, एम एल ए भी बने।
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.